नमस्कार मित्रांनो, Adii Creator YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. बैलांना मूर्छा घालतायत, दाखवतो आता तुम्हाला. वेसन टोपतायत बैलांना, मूर्छा नाही. शेतीसाठी नाटकी करतायत बैल. हे बैल आहेत किल्लारी आपली, दाखवतो तुम्हाला बघा. आहे काय होल आहे काय नाही? दाबून आण जा, टोपतो पटकन. हा एक आहे ना, हा एक दुसरा गावठी आहे. दोघांना आज मूर्छा टोपायची आहेत. आपलं वेसन शेतीसाठी नाटकी करतायत, ते जायत नाहीत जोताला नुसतं. हा दाबण आहे आणि ही वेसन आहे. ही नाकात आता घालणार त्याच्या. रक्त बिक्त येतं कसं बघा मित्रांनो. हे बघा, ऐकत नाही म्हणून घालायचं काय, मजा म्हणून नाही घालायची ही.
ये संजय.
टोप जा यज्ञूचा. हा यज्ञेश आहे बघा, टोपतो व्यसन.
ते बोलवता.
त्या लग्नात आलाय काय विचार त्याला?
अर्थात तू म्हणतो बाबू टोपतोय म्हणून बोलवला नाही. नाही रे, कुणी यांनी बघितला नाही. तू आणि काय सांगशील? हे शिंग सांभाळ रे बाबू. यशा जा तिकडे. बैल पुढे यायला देऊ नको. यशा झाडा देऊन जा बैलाच्या.
झाडा. हो.
पटकन गेलं.
जुनं झालं. ए, हो. अंडो. जुने बैल.
शिंग सांभाळ रे, वाकडा करी.
हो गणू.
वर मूर्ती बैल वर धर रे बाबू.
संजय बसायला लागला बिचारे.
शेवटीला वाटलं.
व्यसन डोल्या, हे मूर्ती डोळ्यात गेली.
गेले होते ते.
हो. पोरं. नाही आली.
माहिती तूच नाही ते.
या खरं.
ते ये. हो.
या.
तर झुजायला जावा.
हा.
हा,
हा, तुमचा
हो.
लय घट नको.
लूज कर, लूज कर.
लूज कर तू.
ते बनणार. किती आहे ते?
ताका देताय काय?
देईल.
ही दोन उचल इथून.
ही गोल उचलायला.
त्याच्या इकडे बांधले. रंबे.
दुसऱ्या बैलाला चालू झालाय व्यसनचं. राजेंद्र बाग असा खुशीत आहे व्यसन घालाय.
मान वर काढायचा हवाय, उंची आली पाहिजे.
राजेंद्र, वर घे मान.
वर त्या देताय पाहिजे वर.
बारात घेतलं तर काय होत आहे?
पुढं आला तर परत लफडा.
थांब रे जरा, थांब.
काय झालं?
राजेंद्रला माहित नाही अजून.
बाबू, जरा बॅटरी काढ.
इकडल्या बाजूला.
टोकणार आहे ते बाई.
जिथे जाईल तेव्हा आणेल, पण कधी यंदा जाणार का पुढल्या वर्षी?
मूर्त येईल तेव्हा.
होता होता संतोषाकडे होता.
हा, मोठा आहे याला.
आमच्याकडे होता रे आई झोप कुठं.
हा, होता भेटत नाही कुठे.
साध्या याला बनवलेला त्याने आणि
आबा होता तेव्हा होता.
आणले ते इकडे आणायचे.
त्याने भरपूर टोपला.
होता आबा.
पण तो आपण काय करतो मग ते स्टॉक ना जरा काढून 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 तर मग त्यातनं कमी होता.
होय, झिजत झिजत जातो.
ए.
म्हणजे शिंग मागं काही हे होईल हा.
बंद सोड.
सरू.
थांबत
हा.
हो गणू.
हो सुनो हो.
ही मला लावायची माझ्या अंगठ्यात.
पंडू.
अरे सोडणार नाही ते.
माझे पाय पण थकताय.
हो, हो. नाही सोडणार इथं.
गेली गेली, गप किचाट नका, गप झाला झाला घुसवला.
काय करीत घुसव, काय घुसवायचं काय कर.
कुठला पंडू?
अरे इथेच कोल्या देवलेच ताट
व्हिडिओला चाललंय काय तर सांग ना.
अरे असा जेटला ना मानगोटा मग मागे पुढे बैल होत नाही, पण तुम्ही आपला कसं करता म्हणून बॉल येत नाही.
संजय गुरव गुरव स्पेशल बोलवले.
वाढतच वाढ हवाय का?
थांब जरा, इकडे पील भरतो हं.
गावठी आमचे अवदान गुरु आहेत.
अक्करमाशी गुरु आहेत, अवदांड पण नाही.
वर हा आता गाठी भर.
बस आता काय झालं?
कसबी येत आहे हे संजय गुरव. हे बघा.
वाकडा नको. मामा इथं आहे ना, इथंच जाम राहायचा हवा
या दर्शन विचारे.
इथे जाय.
बाकी काय गरज नाही त्याची.
सोडू.
अरे चेंडूकडे बंड्या म्हणून
याच्या.
पहिले दुकान सोड, दुकान सोड पहिले.
होता. रानाचे रानात डोकला खाली.
तिथं जोकडा खाली.
फायनली दोघांच्या झाल्यात वेसणी घालून. उद्या जोताला आहेत बैल टरटरवून ऐकत नाहीत जोताला म्हणून बांधलेले आहेत व्यसन.
हा.
हम्म.
चंदू मामा सांग बोला.
इकडं इकडे दाबान द्या, आमचा बाबा ठोकतोय.
असा बोल.
स्पेशल तो
स्पेशल बोलवलेले आहेत हे गुरुवाडीतनं, संजय गुरव म्हणून आहेत.
हा.
संजय गुरव
झाडा बिडा पण तोडतात, नारळ बिरल सर्व सर्व करतात कामाते
वगैरे वगैरे.
आणि आमचा खास
वगैरे वगैरे.
नारळीला मेल्या विषय आता
राजेंद्र विचारे,
आणि खास राजेंद्र विचारे
सोडून दे.
हाय.
आहेत, खास माणूस आहेत बैलाचे, स्पेशालिस्ट आहेत ते.
खास खास माणूस स्पेशालिस्ट दिलाय.
त्यांना बैल घाबरतो, किती मोठा असला ना तरी काय टेन्शन नाही.
बाबू जरा इकडे गाठ मारून ते उगलत जाईल म्हणून.
दर्शन आलेले आहेत. दर्शन आलेले आहेत म्हणून सांग.
हो.
आपलं
ते म्हणून नाही मस्ती केला आणि गेले.
ना बैल इथं बांधायचा, मग मागं पुढे मान करायला मिळत नाही. हा, मी आतापर्यंत असंच माना बांधून.
फायनली वेसणी टोपून झाल्यात दोघांच्या पण. हे बघा, रक्तबिक्त पण आलंय बिचाऱ्यांच्या नाकातून. हा एक आहे आणि हा दुसरा आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.